PrakashAmbedkar हे अकोल्यातून उमेदवारी अर्ज भरणार आहेत. वंचितकडून आंबेडकरांची लोकसभेसाठी उमेदवारी आहे. अकोल्यातून काँग्रेस उमेदवार अभय पाटील हे सुद्धा अर्ज भरणार आहेत. नाना पटोले अभय पाटील यांच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या वेळेस उपस्थित राहणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी वर्षा मोरे.
अकोल्यात नामनिर्देशन पत्र भरण्याची आजची शेवटची तारीख आहे. यामुळे आता आज इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी राहणार आहे. काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील तर्फे आज महायुतीच्या घटक पक्षांच्या नेत्यांसोबत शक्ती प्रदर्शन करत नामांकन अर्ज दाखल करणार आहे. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आवर्जून उपस्थित राहणार आहे. वंचित सोबत बोलणी सुरू असताना काँग्रेसने अकोल्यात आपला उमेदवार जाहीर केला आहे. त्यासोबतच PrakashAmbedkar यांनी नाना पटोले यांच्यावर लावलेल्या आरोपांचं उत्तर अकोल्यात देणार असल्याचं नाना पटोले म्हणाले होते. त्यामुळे नाना पटोले डॉक्टर अभय पाटील यांच्या नामांकन अर्ज दाखल करण्याच्या वेळी काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे यांनी काल आपला नामांकन अर्ज दाखल केला आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते PrakashAmbedkar हे सुद्धा आपलं नामांकन अर्ज आज दाखल करणार आहे. आंबेडकर यांनी याआधी एक नामांकन अर्ज चाचपणीसाठी भरला होता. आज आंबेडकर शक्ती प्रदर्शन करत आपलं अर्ज दाखल करणार आहे. त्यांची आज नामांकन रॅली निघणार आहे. ही रॅली शक्ती प्रदर्शन करत अकोल्यातील टॉवर चौकातून निघून पंचायत समिती मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचणार आहे. यात वंचितच्या अंजलीताई आंबेडकर, सुजात आंबेडकर, प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर सह असंख्य पदाधिकाऱ्यांचा समावेश असणार आहे. तर आज भाजपचे नाराज आमदार नारायण गव्हाणकर सुद्धा आपला अर्ज भरणार आहेत. अकोल्यात महाविकास आघाडीने आपला उमेदवार दिल्यानंतर अकोल्यात तिरंगी लढतीचे चित्र पाहायला मिळते.